या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. काश्मीर श्रीनगरमध्ये शारदा देवी सारिका देवी मंदिर आहे. मंदिरात दिवा दिवाबत्ती फुलपूजा अर्चा करण्यासाठी उत्पन्न नाही तरी सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे या मंदिरातील पूजा अर्चा नैवेद्य समर्पित करण्यासाठी त्रिकाल पूजा होण्यासाठी सर्व हिंदू बांधवांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. देवीचा अनुग्रह कृपा प्राप्त होण्यासाठी मंदिरास दान दक्षिणा अर्पण करावेत असं आवाहन अखिल भारत हिंदू बहुभाषिक पुरोहित संघातर्फे वेणुगोपाल जिल्हा पंतलू शिवराज दासी प्रवीण मुस्पेट यांनी केलं. आज काश्मीरमधील या शक्तिपीठाच्या ठिकाणी भेट देण्याचा देवीच्या चरणी नतमस्तक होण्याचा योग प्राप्त झालाय. सर्व हिंदू बांधवांना विनंती जर अमरनाथ यात्रेसाठी जात असाल तर प्रथम श्रीनगरमध्ये डल झील पाठीमागील डोंगरावरती या शक्तिपीठाचं स्थान आहे. या ठिकाणी दर्शन करावं. शारदा देवी सरस्वती स्वरूपी सारिका देवी कृपा अनुग्रह प्राप्त करून घ्यावा. एक्कावन्न शक्तिपीठांपैकी तिसरा शक्तिपीठ आहे. अठरा मुख्य शक्तिपीठांपैकी अष्टादश शक्तिपीठ एक स्थान आहे. याचं दर्शन अवश्य करावं.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमश्चंडिकायै. आज या ठिकाणी मी अत्यंत महत्प्रयासाने काश्मीरमधील एकावन्न शक्तिपीठापैकी जे तिसरं स्थान आहे, भगवती सतीदेवीची उजवी मांडी ज्या ठिकाणी पडलेली आहे, स्थानापन्न झालेली आहे, ती काश्मीरची शारिका देवी, तिलाच शारदा देवी असे म्हणतात. सध्या काश्मीरमध्ये संपूर्ण अहिंदू लोकांनी राहतात. या ठिकाणी असलेल्या पाच टक्के हिंदू लोकांनी याचे रक्षण आणि जतन करत आहात. याला या ठिकाणी शारदा देवी असेही म्हणतात. आज माझ्या आईवडिलांच्या पुण्याईने, सद्गुरूंच्या कृपेने या शारदा देवीच्या मुक्त शक्तिपीठाच्या ठिकाणी भगवतीच्या चरणी नतमस्तक झालो आहे. आपणा सर्वांना आवाहन करीत आहे, जर आपण अमरनाथ यात्रेला आला असाल तर डल लेकच्या पाठीमागच्या ठिकाणी असलेल्या डोंगरावरती शारदा देवीचा दर्शन अवश्य करावं. भगवती महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवतेचा अनुग्रह प्राप्त करून घ्यावा असा मी सर्वांना विनंती करतो आहे. ही आहे माझ्या पाठीमागील देवी शारिका देवी, शारदा देवी सरस्वती स्वरूपिणी. माझ्यासोबत या ठिकाणी असलेल्या मंदिरातील मुख्य पुजारी आहेत. सर्वांनी दर्शन करावं. ले पुरा माता राणी का पुरा ले मंदिर ले पुरा.
हम्म. हम्म.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.